गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या गाईडलाईननुसार आज आपण जय भारत जय शिवाजी या पदयात्रेचं आयोजन सर्व राज्यामध्ये केलं होतं आणि त्याचप्रमाणे त्याला अनुसरून नांदेड शहरामध्ये अ, सर्व संस्था, संघटना, लाईन डिपार्टमेंट्स यांच्या सहयोगाने आपण सकाळी या पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण अ, मुख्य आपला जो छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे इथं पुतळ्याला माल्यार्पण केलं आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या अ, चरित्राबद्दल काही अ, चर्चा करून आपण एक जे लोककल्याणकारी राज्य होतं शिवाजी महाराजांचं ते त्याचा या घटनेच्या सरनाम्याशी, मूल तत्वांशी पण एक संबंध आपल्याला जोडता येतो आणि त्यामुळं आपण घटनेच्या सरनाम्याचं वाचन केलं आणि वेगवेगळ्या वर्गातील विविध विद्यार्थ्यांचं एक पथ पदयात्रेमध्ये एक मोठ्या संख्येने सहभाग होता. आपण या पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि जय भारत जय शिवाजी या यात्रेच्या अनुषंगानं एक जय भारत पोर्टल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे, याच्यामध्ये जास्तीत जास्त तरुणांनी नोंदणी करावी असं पण या प्रसंगी मी आवाहन आपल्याला सगळ्यांना करतोय. धन्यवाद.
शिवाजी महाराजांचा प्रतिमांचं पूजन नेहमी करत असतोच, परंतु शिवाजी महाराज नेमके काय होते ते मुळापासून आपण वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, आवश्यक आहे. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला संविधानाच्या स्मरणिकेचं वाचन करायचंय. संविधान आणि शिवाजी महाराजांचा काय संबंध जर आपण बघितलं तर लोककल्याणकारी राज्य त्यांनी निर्माण केलेलं आहे.
अरे त्या कुणाला धावतो रे?